नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 24 ऑक्टोबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग सुद्धा त्यांनी खूप जबरदस्त दाखवलेला आहे. काय होतं इकडे आता जीवा महाजनी सरांना घेऊन कॅफेमध्ये आलेला असतो आणि तो सर्व काही प्लॅनिंग आता महाजनी सरांना सांगतो. तर सुरुवातीला महाजनी सर घाबरतात, पण अखेर जीवासाठी ते तयार होतात आणि आता महाजनी सर आणि जीवा मिळून भास्करची चांगलीच वाट लावणार आहेत. तर दुसरीकडे मानिनी आता सर्व काही विक्रम समोर कबूल करते आणि त्याला सर्व काही काव्याबद्दल सांगते. तर तेव्हा आता विक्रम तिच्यावरती चिडतो आणि परत तिचं सगळं काही तिने जे काही केलेलं असतं त्याबद्दल तिला समजावून सांगून तिला माफ करतो. आणि आता काव्या तर अनिशाला सर्व काही सांगते आणि अनिशा आता म्हणते आता सगळं काही सॉर्ट आउट झाले तर आता पटकन तुम्ही दोघे जण हनीमूनला जा. आणि असं सांगितल्यानंतर काव्या तर विचारातच पडते. आणि त्यानंतर चक्क मित्रांनो म्हणजे इकडे कॅफेमध्ये जीवा आणि महाजनी सर बसलेले असतात. तर सुनीता जीवाचा फोटो काढून मानिनीला पाठवते, पण इकडे मानिनीचा फोन नेमका त्यावेळी स्विच ऑफ होतो आणि आता सुनीता विचार करू लागते की म्हणजे तिने तर आता CCTV footage check करायचं ठरवलेलं असतं आणि CCTV मधले आता काव्या आणि जीवाचे जे व्हिडिओज असतात ते फुटेज कलेक्ट करून ती आता मानिनीला पाठवणार आहे. आणि दुसरीकडे पिहूने चक्क जीवा आणि काव्यामधलं म्हणजे जे जीवा काव्याला फ्लाइंग किस देत असतो ते चित्र काढलेलं असतं आणि आता नंदिनीने ते चित्र बघितलेलं आहे. तर दुसरीकडे आता काव्या चक्क आपल्या पास्ट बद्दल पार्थला सांगत आहे. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये हे सर्व काही असं धमाकेदार घडलेलं आहे. तर चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. नंदिनी इथे एकटीच खोलीमध्ये असते. तर तेव्हा काव्या तिच्या जवळ येते आणि तिला म्हणते ताई चल हे खाऊन घे. तर तेव्हा नंदिनी तिला नको असं म्हणत असते. तर काव्या तिला म्हणते अगं ताई माझं ना तुझ्याकडे बरोबर लक्ष असतं, तू मागाशी ना सगळ्यांना दिलंस पण तू काहीच खाल्लेलं नाहीयेस. तर नंदिनी तिला सांगते अगं काव्या नको मला प्लीज, अगं मला खूप टेन्शन आलेलं आहे. तर काव्या तिला म्हणते अगं ताई तू असं का करतेस, अगं आपल्याकडे अजून 10-12 दिवस आहेत ना. तर नंदिनी आता तिला सांगते अगं कुठे 15 दिवसांची मुदत आहे, त्या भास्कर काकांनी ना 15 दिवसांची मुदत 7 दिवसांच्या वरती आणून ठेवलेली आहे. आणि असं तिने सांगितल्यानंतर काव्याला धक्काच बसतो आणि काव्या म्हणते अगं ताई म्हणजे ते हातामधलं सर्व काही बाजूला ठेवते आणि तिला विचारते अगं ताई हे कसं काय झालं. तर नंदिनी आता तिला सांगते अगं जीवानी ना हात उचलला त्यांच्यावरती, मारलं त्याला. तर काव्या एकदमच फ्लो फ्लो मध्ये बोलून जाते, जरा डोक्यामध्ये गोष्टी गेल्या ना की लगेचच हात उचलायचा, जुनी सवय आहे ती, असं ती रागा रागात बोलून जाते. आणि तेव्हा नंदिनीला काही कळेनासंच होतं आणि ती एकदम धक्क्यानेच काव्याकडे बघू लागते. तर काव्या आता ती सगळं काही सावरू लागते, म्हणते सॉरी सॉरी, अगं जन्मेजयच ना एकदा बोलता बोलता सांगून गेले होते. आणि म्हणते पण अगं ते आता बदललेत ना. तर तेव्हा नंदिनी म्हणते हो ते बदललेले आहेत आणि माझ्याबद्दल ना वाईट बोललेलं त्यांना सहन नाही झालं म्हणूनच त्यांनी हात उचलला. पण हा सगळा गोंधळ तर झालाच ना, नाही म्हटलं तर ना ती जागा कोटींच्या घरामध्ये आहे. अगं मी लोनसाठी प्रयत्न करते, पण एवढं लोन मिळत नाहीये आणि इतक्या कमी वेळात तर अजिबात शक्य नाहीये आणि काय करू मी, असं ती बोलत असते. तर तेव्हा आता काव्या तिला म्हणते, अगं ताई ऐक ना, आपल्या घरी मागूयात का पैसे? अगं बाबा करतील मदत आणि माझे काही सेव्हिंग्स आहेत ना ते सुद्धा मी तुला देते आणि वाटल्यास ना बाबांचे पैसे आपण त्यांना परत नंतर करू. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते, अगं काव्या तेच तर मला नको आहे. अगं ऐक ना, माझं प्रश्न पैसे परत करण्याचा नाही आहे. अगं आपलं आता लग्न झालेलं आहे आणि आपल्या लग्नानंतर आईबाबांच्याकडून पैसे मागायचे आणि ते सुद्धा एवढी मोठी रक्कम, अगं ते मला नाही पटत आहे आणि बघूया मी करेन काहीतरी, असं ती बोलत असताना काव्या तिला विचारते, काय आणि कसं? अगं आपल्या घरून पैसे मागायचे ते तर तू नाही म्हणत आहेस, जन्मेजेबद्दल तू घरामध्ये काही कोणाला सांगत नाहीयेस, त्याच्यामुळे ना तू विक्रम काकांच्याकडून सुद्धा पैसे मागू शकत नाहीयेस. अगं मग अशा वेळी तू काय करणार आहेस? तर तेव्हा नंदिनी म्हणते, मला माहिती नाही, पण काही जरी झालं ना तरी सुद्धा ती जागा मला हातची जाऊ द्यायची नाहीये, एवढं मात्र नक्की आहे, असं ती बोलत असताना आता काव्या तिला धीर देऊ लागते आणि तिला आपल्या जवळ घेते आणि म्हणते, टेन्शन नको घेऊस ताई, हे बघ आनंद निवासची जागा तुझ्यासाठी फक्त जागा नाहीये, तुझं अगं जग आहे ते आणि आपलं जग ना आपल्या हातामधून सुटत असतं ना तेव्हा काय वाटतं माहिती आहे मला, असं या दोघींचं बोलणं चालू असतं. तर आता इकडे कॅफेमधला त्यांनी सीन दाखवलेला आहे. सुनीता त्याच्या वेटरला सांगते, त्या कॉर्नरवरल्या टेबलला ना कॅफेचिनोची ऑर्डर लगेच देऊन ये. आणि इतक्यातच एक कस्टमर तिला हाक मारतो. तर तेव्हा सुनीता त्यांच्याजवळ जात असते आणि जाता जाता वाटेत ती त्या टेबलवरती थांबते जिथे जीवाने जे आणि के असं कोरलेलं असतं. आणि तेव्हा आता तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस जीवा त्या टेबलवरती काहीतरी कोरत असतो आणि ती लांबून बघत असते. आणि आता सुनीता मनातल्या मनात बोलू लागते, म्हणते मानिनीला अजून सुद्धा कळत नाहीये की त्या काव्याचं आणि कोणाचं अजून त्या मुलाचं अफेअर अजून सुद्धा सुरूच आहे, फक्त ना एकदा तो मुलगा माझ्यासमोर येऊ देत, असं ती विचार करत असते. तर तेव्हा ते कस्टमर परत तिला हाक मारतं आणि आता सुनीता त्या विचारामधून बाहेर जाऊन त्यांच्यासमोर जाते आणि त्यांची ऑर्डर घेते. आणि त्यांची ऑर्डर घेत असताना मित्रांनो आता चक्क मागच्या बाजूला जीवा आणि महाजनी सर येतात आणि ते नेमकं त्याच टेबलवरती बसतात. आणि तेव्हा सुनीता तर ऑर्डर घेऊन तिथून बाजूला निघून जाते. तर आता इकडे या दोघांच्या मधलं बोलणं चालू होतं. महाजनी सर जीवाला म्हणतात, जीवा मला खूप बरं वाटलं की तू हक्काने अगदी मला इथे बोलावून घेतलंस आणि आता माझ्याकडून काय अपेक्षा आहेत ना त्या मला क्लिअरली सांग. तर तेव्हा आता जीवा त्यांना म्हणतो, ओके सर, आणि आज ना मी तुम्हाला इथे एक प्लॅन सांगायला बोलवलेला आहे. तर तेव्हा महाजनी सर विचारतात, हो ठीक आहे, आणि कुठला प्लॅन असं ते विचारू लागतात. तर तेव्हा जीवा सांगू लागतो, काल त्या भास्करचा फोन आलेला होता. तर तेव्हा महाजनी सर म्हणतात, ज्याने नंदिनीला फसवलं म्हणजे ज्याने तुला फसवलं आणि नंदिनीला त्रास दिला त्या नालायक माणसाचा फोन आलेला होता. अरे जीवा तुला सांगतो, हा जर माझ्यासमोर आला ना तर असा मारेन ना याला, असं ते बोलत असताना जीवा त्यांना थांबवतो आणि म्हणतो, सर सर प्लीज जरासं शांत व्हा. आणि सांगतो मला ना सर त्याला न मारता फटके द्यायचे आहेत. तर तेव्हा महाजनी सर त्याला विचारतात, पण तू हे कसं काय करणार आहेस? तर तेव्हा जीवा म्हणतो त्याचा डाव डाव ना त्याच्यावरतीच उलटवून. अहो त्याने ना मला फसवून माझ्या सह्या घेतलेल्या आहेत. काल फोन आला होता ना तेव्हा तो मला म्हणाला ज्या पेपर्सवरती मी सह्या केल्या होत्या त्या पेपर्स खाली त्याने दुसरे पेपर्स चिटकवलेले होते. आणि असं त्यानं सांगितल्यानंतर महाजनी सरांना सुद्धा धक्का बसतो. आणि आता जीवाला तो क्षण आठवू लागतो ज्यावेळेस भास्कर फोनवरती म्हणालेला असतो, अरे ज्या पेपर्सवरती तू सह्या केल्या होत्यात ना त्या पेपर्स खाली मी दुसरे पेपर्स चिटकवलेले होते, ते तरी तुला निदान कळालास तरी बेअक्कल. आणि तेव्हा आता हे सगळं ऐकल्यानंतर महाजनी सर म्हणतात, अरे काय फ्रॉड माणूस आहे हा. अरे जेव्हा तुला सांगतो अशी ही जी काही माणसं श्रीमंत झालेली असतात ना ती आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत फक्त बेचैन आणि असमाधानी राहतात. तर जीवा म्हणतो नाही नाही, त्याला जे काही करायचं आहे ना ते त्याने केलं, आता आपल्याला जे काही करायचं आहे ना ते आपण करूयात. तर तेव्हा महाजनी सर विचारतात, आपण म्हणजे कोण? तर जेव्हा म्हणतो सर तुम्ही आणि मी. अहो सर माझी सगळी भिस्त ना तुमच्यावरती आहे. तर तेव्हा महाजनी सर म्हणतात, म्हणजे ते घाबरूच लागतात, म्हणतात अरे बापरे, अरे हे ऐकूनच मला प्रेशर आलं की. तर जेव्हा म्हणतो सर ऐका ना, अहो सर कुठलंही प्रेशर घेऊ नका, मी आहे ना, आणि एकदम सिंपल आणि सोपा प्लॅन आहे असं म्हणून तो आता सर्व काही प्लॅन महाजनी सरांना सांगू लागतो. आणि त्यांनी हा भाग आता इथे ऐकवलेला नाहीये, पण जीवा सर्व काही त्यांना समजावून सांगत असतो. आणि इतक्यातच आता सुनीता परत तिथं येते आणि ती एसीचं टेम्परेचर कमी करत असते आणि परत जरासं मागे वळून बघते तर तेव्हा आता तिला जीवा तिथे दिसतो आणि जीवाला बघितल्यानंतर ती तिथेच थांबते. आणि तेव्हा जीवा तर महाजनी सरांना प्लॅन समजावून सांगत असतो. तर सुनीता आता मनात म्हणते, हा तर काव्याचा बॉयफ्रेंडच आहे ना? हो तोच आहे हा, आणि हा परत आता इथे आलेला आहे. आता ना याचा फोटो काढून मी मानिनीलाच पाठवते, हा मुलगा कोण आहे ना तिला कळूच दे असं म्हणून ती आता लपत छपत जीवाचा फोटो काढू लागते. आणि त्यानंतर ती फोटो काढून लगेचच मानिनीला सेंड सुद्धा करते. आणि आता इकडे मानिनी खोलीमध्ये आवरावर करत असते आणि तिचा मोबाईल वाजल्यानंतर तिचं लक्ष लगेच मोबाईलकडे जातं आणि ती मोबाईल आपल्या हातामध्ये घेते आणि तिला कळतं की सुनीताचा मेसेज आलेला असतो आणि ती म्हणते सुनीताचा मेसेज असं ती म्हणत असते आणि मोबाईलकडे बघत असते, पण तिने अजून सुद्धा तो मेसेज उघडून बघितलेला नसतो आणि ती बघणारच असते. इतक्यात आता मागून विक्रम येतो आणि तिच्या नकळत तिच्या केसामध्ये गजरा माळतो आणि तो गजरा माळत असताना लगेच मानिनीच्या चेहऱ्यावरती हसू खुलतं आणि ती म्हणते काय करताय? तर तेव्हा विक्रम म्हणतो अगं तेच जे इतकी वर्ष मी करत आलेलो आहे आणि काही दिवस करू शकलेलो नाहीये, अगं मी गजरा आणलेला आहे माझ्या मनूसाठी. तर तेव्हा मानिनी त्याला विचारते आज काय स्पेशल आहे?
तर तेव्हा विक्रम म्हणतो, आज ना माझी हसमुख मनू परत आलेली आहे. तर तेव्हा मानिनी थोडीशी लाजते आणि म्हणते, अगो बाई हो का? तर तेव्हा विक्रम सुद्धा म्हणतो, हा मग अगं तू हसल्यावरती किती गोड दिसतेस. तर विक्रम पुढे म्हणतो, अगं तू हसल्यानंतर किती गोड दिसतेस याची कल्पना नाहीये तुला. तर मानिनी म्हणते, एकदम सगळं कौतुक करू नका, इतके दिवसांची गॅप पडलेली आहे, एकदम कौतुक जर केलं ना तर कौतुक ओव्हरलोड होईल. असं ते म्हणत असताना विक्रम हसू लागतो आणि म्हणतो, अगं मग काय करणार, माझं प्रेमच सुपर लोडेड आहे ना, त्याला मी तरी काय करणार. आणि विचारतो, मध्येच काय झालेलं होतं तुला? अगं मला सांग, मऊसूद गोड मोतीचूर लाडू मध्येच अचानक असे कडक बुंदीचे झाले असं वाटलं होतं. नाही म्हणजे चूक कोणाची सुद्धा असेल, त्या अचानक कडक झालेल्या लाडवांची असेल, नाहीतर दुखावलेल्या दातांची असेल. तर तेव्हा मानिनी आता कानच पकडते आणि म्हणते, अहो किती बोलाल हो, खरंच चुकलेलं आहे माझं, मला मान्य आहे. हे बघा, मला मान्य आहे की मी या घरामधली आई आहे, सासू आहे, त्यामुळे माझं घरामध्ये लक्ष असलं पाहिजे. पण अहो शेवटी मी पण माणूस आहे ना, माझं सुद्धा चुकू शकतं का नाही? तर तेव्हा विक्रम म्हणतो, हो हो चुकू शकतं ना, पण तू चुकलीस ना तरी सुद्धा हे कान हे असं तू धरू सुद्धा शकतेस हे सुद्धा मला माहिती आहे. नाही म्हणजे खरं सांगायचं झालं ना तर यावेळी चूक माझीच आहे. म्हणजे तू चुकत असताना तू चूक आहेस की बरोबर आहेस हे सांगायसाठी मी नव्हतो ना, तुझं प्रेशर फेस करणारी शक्ती नव्हती ना यावेळी इथे, त्यामुळे तो तिची माफी मागतो. तर मानिनी म्हणते, खरं सांगू का, जे काही घडलं आहे ना ते मी तुम्हाला सांगू शकले असते का नाही, मला खरंच माहिती नाही. तर विक्रम आता तिला विचारू लागतो, पण काय अशी काय गोष्ट आहे आणि कोणाबद्दल बोलत आहेस तू? तर आता मानिनी म्हणते, मी काव्याबद्दल बोलत आहे, तिच्याबद्दल ना कळू नये अशी एक गोष्ट मला कळाली आणि जेव्हा कळालं ना तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकलेली होती, त्यामुळे ना मी काव्यासोबत इतके दिवस भांडत होते. तर आता विक्रम म्हणतो, पण आता भांडण मिटलेलं आहे ना, मग आता तरी सांग काय प्रकरण होतं ते, म्हणजे तू काव्यावरती अशी एवढी का चिडलेली होतीस? तर मानिनी आता सांगून टाकते, म्हणते मला ना तिच्या अफेअर बद्दल कळालेलं होतं. तर आता विक्रमच्या पायाखालची जमीन सरकते आणि तो विचारतो, अगं काय? असं म्हणून तो खूप गंभीर होतो. आणि आता परत त्यांनी इकडे जीवा आणि महाजनी सरांच्या मधला सीन दाखवलेला आहे. तर जीवाने आतापर्यंत सर्व काही महाजनी सरांना प्लॅनिंग समजावून सांगितलेलं असतं आणि तो म्हणतो, सर हे असं आपलं काही सगळं प्लॅनिंग असणार आहे आणि तुम्हाला नक्की जमेल. तर तेव्हा महाजनी सर म्हणतात, अरे जीवा हे तू काय बोलतोयस, तुला कल्पना नाहीये, जर आपण पकडलो गेलो ना तर 12च्या भावाने जाऊ. तर तेव्हा जीवा म्हणतो, सर असं काही सुद्धा होणार नाहीये आणि मी आहे ना तुमच्यासोबत. तर तेव्हा महाजनी सर म्हणतात, तू मेन रोल करतोयस ना, मग काही हरकत नाहीये. तर तेव्हा जीवा म्हणतो, नाही सर, मेन रोल तुम्हाला करायचा आहे, मी पडद्यामागचा सूत्रधार आहे. तर तेव्हा आता महाजनी सर म्हणतात, अरे अरे मी बिझनेसमन आहे, मी सुपर हिरो नाहीये हे सगळं काही करायला, आणि I think माझ्यासाठी हे सगळं काही इम्पॉसिबल आहे. तू एक काम कर, तू दुसरं काहीतरी प्लॅन कर, पाहिजे तर ना मी तुला पैसे देतो किंवा तू पडद्यामागून बाहेर ये आणि मेन रोल कर. काय आहे ना, वेळ पडली तर हिरो ऍक्शन करतो आणि अरे ते तुला जमेल, मला नाही जमणार. तर तेव्हा जीवा त्यांना सांगू लागतो, सर सर माझं शांतपणाने ऐका, असं काही सुद्धा होणार नाहीये आणि जो रोल मी तुम्हाला देतोय ना तो एकदम सेफ आहे आणि खरं सांगू का सर, सरळ मार्गाने कोडं सुटत नाहीये, म्हणूनच वाट वाकडी करावी लागतीये. त्या मार्गावर ना मला तुमची साथ हवी आहे बास. आणि तुम्हाला माहिती आहे सर, हे सगळं काही मी नंदिनीसाठी करतोय. नंदिनीचा आनंद परत मिळावा म्हणून मी हे सगळं काही करतोय. आणि नंदिनीचा आनंद ना त्या वास्तूमध्ये दडलेला आहे, जी जागा भास्करने हडपलेली आहे. मला फक्त तुमची साथ हवी आहे सर, प्लीज प्लीज माझी साथ द्या. तुम्हाला ना मी खाऊ घातलेल्या पाणीपुरीची शपथ आहे सर, प्लीज प्लीज. तर तेव्हा महाजनी सर म्हणतात, अरे यार याला काय अर्थ आहे? अरे तू ना जीवा दुखऱ्या नसेवरती हात ठेवतोयस, मग अरे माझा ना इलाज होतो. अरे बघ, तुझ्या त्या पाणीपुरीने ना माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरती स्माईल आणलेलं होतं. अरे मग आता तुझ्या बायकोच्या चेहऱ्यावरती स्माईल आणायला मला हे केलंच पाहिजे. पण तुला एक गोष्ट सांगू का, जी वास्तू मिळवण्यासाठी तू एवढी धडपड करतोयस ना, ती मिळवणं म्हणजे पाणीपुरी बनवणं इतकं सोपं नाहीये रे. आणि समजा आपला प्लॅन वर्क झालाच तर पुढे आणि एक कसोटी आहेच ना. तर तेव्हा जीवा म्हणतो, नंदिनीसाठी ना मी कोणतीही कसोटी पार करेन, मला फक्त तुमची साथ हवी आहे सर. तर तेव्हा महाजनी सर म्हणतात, अरे डोंट वरी जीवा, मी नक्कीच साथ देईन तुला, पण त्याआधी ना काहीतरी ऑर्डर कर, मला खूप भूक लागलेली आहे. कारण भूक आहे ना ती भीतीवरती मात करते. असं ते बोलत असताना आता जीवा हसू लागतो आणि म्हणतो, नक्की सर नक्की, एकच मिनिट. असं म्हणून तो आता आवाज देऊ लागतो, एक्सक्यूज मी, कोणी आहे का? आणि तेव्हा नेमकी आता सुनीता त्यांच्या समोर येते आणि येस असं म्हणून ती जीवाकडे बघू लागते. तर तेव्हा आता जीवा तिच्याकडे बघून एकदम थक्कच होतो आणि एकसारखा तिच्याकडे बघू लागतो आणि विचारतो, तुम्ही ऑर्डर घेणार आहात का? तर तेव्हा सुनीता म्हणते, आज माझ्याकडे स्टाफ कमी आहे ना, त्यामुळे मी ऑर्डर घेणार आहे सर, बोला ना तुम्हाला काय हवं आहे सर? असं ती जीवाला विचारत असते. तर तेव्हा आता जीवा महाजनी सरांना विचारतो, सर तुम्ही काय घेणार आहात? तर तेव्हा महाजनी सर सांगू लागतात, मला एक चीज सँडविच आणि एक कोल्ड कॉफी हवी आहे. तर जीवा आता परत ते रिपीट करतो. तर इकडे आता सुनीताचं लक्ष त्यांच्याकडे नसतंच आणि ती मेसेज काढून चेक करत असते की अजून मानिनीने तो बघितला आहे का नाही. आणि तेव्हा आता जीवा परत 2 वेळा तिला हाक मारतो आणि म्हणतो, ऑर्डर घेताय ना? तर आता सुनीता म्हणते, हो हो मी ऑर्डर घेतलेली आहे, लगेच पाठवते. असं म्हणून ती आता तिथून बाजूला जाते आणि वेटरला जाऊन सांगते की 2 कोल्ड कॉफी आणि 2 चीज सँडविच त्या टेबलवरती लगेच पाठव. आणि ती आता परत त्यांच्याकडे बघू लागते आणि मनात म्हणते, I wish या आता या माणसाच्या जागी इथे ना काव्या बसायला हवी होती, तरच ना त्या फोटोला खरा अर्थ आला असता. आणि या फोटोचा खरंच काही उपयोग होणार आहे का नाही? म्हणजे फोटोमध्ये फक्त हा मुलगा आहे, काव्या नाहीये. मी जर काव्या आणि या मुलाचा एकत्र फोटो किंवा जर व्हिडिओ पाठवला तरच मानिनीचा विश्वास बसेल, पण तो पुरावा मी कोठून आणू असा ती विचार करत असते. आणि आता तिचं लक्ष CCTV कॅमेऱ्याकडे जातं आणि तिला आता लक्षात येतं की CCTV फुटेजमध्ये तर तिला या दोघांचा व्हिडिओ नक्कीच मिळेल. आणि आता परत त्यांनी इकडे विक्रम आणि मानिनीमधलं संभाषण दाखवलेलं आहे. तर तेव्हा आता विक्रमने सगळं ऐकल्यानंतर तो म्हणतो, अच्छा असं आहे का, म्हणून तू काव्याला पार्थपासून वेगळं करायसाठी तिला गेस्ट रूम मध्ये पाठवलेलं होतंस, तिकडे सोडून आली होतीस तिला. अगं मानिनी हे काय आहे, अगं this is ridiculous, not acceptable, no. तर मानिनी आता जराशी घाबरते आणि म्हणते, अहो मला मान्य आहे, माझं खरंच चुकलं, पण आता ना मी स्वतः काव्याची बॅग भरून तिला पार्थच्या रूममध्ये सोडून आलेली आहे. तर तेव्हा विक्रम म्हणतो, अगं मानिनी, पण सुना ना लेकीसारख्या असतात, तुझ्या मनात काव्याच्या चरित्राबद्दल असला संशय आलाच कसा? आणि कोण आहे ही, कोण आहे सुनीता? आणि म्हणतो, हां अच्छा अच्छा, ती तुझी जुनी मैत्रीण का? अगं तुझ्या त्या जुन्या मैत्रिणीचे विचार सुद्धा ना तिच्यासारखे जुनाट आहेत. असली मैत्रीण ना ती वाळवी असते, वाळवी, लक्षात ठेव. अगं ती वाळवी ना तुझ्या घराला कधी पोखरून टाकेल ना तुला कळणार सुद्धा नाही. आणि ऐक माझं, ही असली मैत्रीण असण्यापेक्षा ना नसलेली बरी, लक्षात ठेव. तर मानिनी म्हणते, नाही बरोबर आहे तुमचं, माझं चुकलं आहे हे मला खरंच मान्य आहे हो, पण हे सगळं काही ना मी केवळ आणि केवळ पार्थच्या काळजीपोटी केलं. तर तेव्हा विक्रम म्हणतो, अगं पण स्वतःच्या मुलासाठी तू सुनेशी असं वागलीस, ते पण स्वतःच्या सुनेसोबत. तर मानिनी म्हणते, नाही नाही, माझं खरंच चुकलं, खरंच सॉरी, माझी चूक मला मान्य आहे, खरंच मान्य आहे आणि मी काव्याची माफी सुद्धा मागितलेली आहे. तुम्ही हवं तर ना मला शिक्षा द्या, मला हवी ती शिक्षा द्या. तर तेव्हा विक्रम म्हणतो, नाही त्याची काही गरज नाहीये ग मानिनी, पण आता या असल्या चुका परत होऊ नयेत. मग हे ना तर मी तुला आता जे सांगतोय ते शांतपणाने ऐकून घे. अगं पुत्रप्रेम तर चांगलंच आहे, पण याच गोष्टीमुळे प्रभू रामचंद्राला सुद्धा ना वनवास भोगायला लागलेला होता. अगं हे फार काय चांगलं नाहीये. जी गोष्ट ना पार्थ आणि काव्या दोघांनी नवरा बायको म्हणून सोडवली असती त्याच्यामध्ये तू पडलीस आणि अजून गोंधळ घालून ठेवलास. आणि एक गोष्ट तुला सांगतो मानिनी, आपण आपल्या मुलांची लग्न लावून दिलेली आहेत आणि आता आई वडील म्हणून आपण बॅकस्टेप वरती येऊयात. मुलांच्या संसारामध्ये ना फार लुडबुड बरी नाहीये ग, खरंच सांगतो. आणि तसंही घरोघरी मातीच्या चुली असतातच आणि जर आपण सुद्धा तसंच वागलो आणि तसंच जर केलं ना तर काय काय होईल सांग बरं. तर मानिनी म्हणते, नाही नाही बरोबर आहे तुमचं. तर विक्रम म्हणतो, नाही काव्या थोडीशी फटकळ आहे, मान्य आहे मला. अगं ती एका सुसंस्कृत सभ्य घरामधून आलेली आहे, ती असं वागू शकणार नाही, वागणार नाही, हे कळायला हवं होतं ना तुला. पण ठीक आहे ठीक आहे, पण एक आता ना खुणगाट मनाशी बांधून ठेव की पार्थशिवाय काव्याच्या आयुष्यामध्ये दुसरं कोणी सुद्धा नाहीये आणि जे काय तिचं मागचं जे काही असेल ना ते सगळं काही संपलेलं आहे आता, ओके. असं म्हटल्यानंतर आता मानिनीचा मूड थोडासा चेंज होतो आणि विक्रम आता तिला सावरून घेतो. इतक्यातच आता मानिनीचा मोबाईल परत वाजतो. तर तेव्हा आता मानिनी तिथून लगेच बाजूला जाते आणि मोबाईल चेक करू लागते आणि ती मोबाईल चेक करायसाठी घेते आणि इतक्यातच तिच्या फोनची बॅटरी एकदमच लो होते आणि फोनच स्विच ऑफ होतो. तर तेव्हा विक्रम आता परत तिच्या जवळ येतो, अगं मग असू देत, आता तू फोन चार्जिंगला लाव आणि जरा चार्जिंग झालं की तू लगेच संपवून टाकतेस. आता असं यांचं बोलणं चालू असतं आणि आता इकडे परत त्यांनी आता काव्या आणि अनिशामधलं बोलणं दाखवलेलं आहे. तर काव्याने आता अनिशाला सर्व काही सांगितल्यानंतर अनिशा तर खूप खुश होते, म्हणते वाव क्या बात है, फायनली तुझ्या सासूला अक्कल आली. तर तेव्हा काव्या तिच्यावरती ओरडते, म्हणते अगं अनिशा काय ही तुझी भाषा, अगं वयाने आणि मानाने मोठ्या आहेत त्या तुझ्यापेक्षा. तर तेव्हा अनिशा म्हणते अगं मग काय, पण माझ्या मैत्रिणीसोबत खडूसपणाने वागलेल्या आहेत ना त्या. तर तेव्हा काव्या म्हणते अगं तरीही लँग्वेज, आणि अगं तुला सांगितलं ना मी तुम्हाला देणार आहे एक गोड शिक्षा असं मी त्यांना म्हणाले होते आणि तुमच्या हातचा गोड प्रसादासारखा शिरा खायचा आहे मला. आणि अगं केला ग त्यांनी माझ्यासाठी शिरा. तर तेव्हा अनिशा म्हणते, ओ हो क्या बात है, बहू नहीं ये तो बेटी है हमारी, असंच ना. आणि काय ग कालपर्यंत कारल्यासारख्या कडू काकू होत्या आणि आज अचानक एकदम शिऱ्यासारख्या गोड. तर तेव्हा काव्या म्हणते, हो झाल्यात खरं, म्हणजे ऍक्च्युली ना आधीपासून गोडच होत्या त्या, पण एक छोटासा ना इमोशनल वळसा घेऊन आल्या. अगं अनिशा आपण सुद्धा प्रवासामध्ये बरेचदा रस्ता चुकतोच ना, म्हणून आपण प्रवास किंवा गाडी सोडून देतो का? तर अनिशा म्हणते नाही, दोन्ही सुद्धा नाही. तर काव्या म्हणते एक्झॅक्टली, अगं मानिनी काकूंचं सुद्धा तेच झालेलं आहे. अगं मानिनी काकू सुद्धा ना छान युटर्न घेऊन आलेले आहेत आणि त्या ना आता आधीसारख्या गोड मानिनी काकू आहेत. खरंच खूप खुश आहे मी अनिशा, खरंच. बरं तुला अजून एक गोष्ट सांगते, वसु आत्या किंवा रम्या आमच्या दोघींच्या विरोधात काहीही बोलायला लागल्या ना की आम्ही लगेचच टीम अप होतो अगं, अगदी मैत्रिणींसारख्या. तर तेव्हा अनिशा म्हणते, अगं ए मी मैत्रीण आहे तुझी, कळलं ना तुला? अगं मला आता ऑलमोस्ट जेलस फील होतंय हं काव्या. अगं आता तू जर पुन्हा मानिनी काकूंचं नाव घेतलंस ना तर ना मी तुझ्या विरोधात उपोषणाला बसेन, असं ती बोलत असताना इकडून काव्या तर हसतच असते आणि म्हणते, अगं काय ग हे किती फिल्मी आहेस तू अनिशा. तर इकडून अनिशा हसू लागते आणि म्हणते, काव्या अगं तुला असं किती दिवसानंतर इतकं मनापासून आणि खळखळून हसताना बघते मी, खूप छान वाटतंय. देव करो आणि तुझ्या या स्माईलला कोणाचीच नजर नको लागायला. तर तेव्हा काव्या म्हणते, आता नजर नाही लागणार आणि जर समज नजर लागलीच तर ना मानिनी काकू स्वतः नजर काढतील माझी, मला खात्री आहे. तर तेव्हा अनिशा परत म्हणते, अगं काय ग हे सारखं सारखं काकू काकू, सारखं काय कौतुक लावलेलं आहेस तू त्यांचं. पण बरं ठीक आहे, I am happy for you, finally ना तुझ्या लाईफ मधला वनवास संपला, अब मिलन का मौसम है, असं म्हणून ती आता तिची खिल्ली उडवू लागते आणि म्हणते, अगं मी तर म्हणते काव्या थंडी पण सुरू आहे, तू पार्थ जिजूंच्या सोबत बाहेर कुठे फिरून का नाही येत, आणि अगं तसं पण तुझा हनीमून पण बाकी आहे, असं ती बोलायला लागल्यानंतर काव्या म्हणते, अगं तू वेडी आहेस का जरा, अगं काय तोंडाला येईल ते बडबडतीस का तू अनिशा. तर अनिशा म्हणते, अगं मी कुठे काहीही म्हणते, अगं झाले ना आता तुमच्यामध्ये सगळं काही सॉल्ट, आता पार्थ जिजू परत तुम्ही एकाच रूम मध्ये राहायला आलेला आहात आणि आता सगळं काही नीट झालेलं आहे तुमच्यामध्ये, आणि मेन म्हणजे तुमच्या घरामधलं महाभारत संपलेलं आहे आणि त्यासाठी आता हॅपीली आफ्टरची पाटी लावून टाका आणि त्यामध्ये पार्थ जिजूंच्या सोबत बाहेर जाण्यात कसली लाज आलेली आहे, आणि आता तर तू कम्प्लिटली मूव्ह ऑन सुद्धा झालेली आहेस. तर काव्या म्हणते, अगं अनिशा मी मूव्ह ऑन झालेली आहे अगं, पण माझ्या मनामधल्या भीतीचं काय करू मी, असं ती सर्व काही आता काव्यासोबत बोलत असते. तर आता इकडे परत त्यांनी सुनीताचा कॅफेमधला सीन दाखवलेला आहे आणि ती आता फुटेजबद्दल तिच्या वेट्रेसला विचारत असते. तर तेव्हा तिची वेट्रेस तिला सांगते की मी 2 आठवड्यांचा फुटेज जो काही आहे तो डिलीट करून टाकलेला आहे. तर सुनीता तिच्यावरती भडकते, म्हणते अगं काय सांगतेस तू 2 आठवड्यांचा फुटेज डिलीट करून टाकलेला आहेस. तर तेव्हा ती घाबरू लागते आणि म्हणते हो ते मेमरी कार्ड फुल झालं ना म्हणून मी डिलीट केलं. तर तेव्हा सुनीता तिला म्हणते अगं तू मूर्ख आहेस का, फुटेज डिलीट करायच्या आधी मला विचारायला नाही आलं का तुला. आणि आता सुनीता मनात म्हणते आता त्या काव्याचं आणि त्या मुलाचं नेमकं फुटेज या 2 आठवड्यांच्या मधलंच होतं. आता हा फोटो पाठवून काय उपयोग झाला असा ती विचार करत असते. तर तेव्हा तिची वेट्रेस तिला विचारते, सॉरी मॅम, पण त्याच्यामध्ये काही महत्त्वाचं होतं का? तसं जर असेल ना तर डिलीट फोल्डर मधून आपण ते रिसीव्ह करू शकतो, म्हणजे डिलीट झालेलं फुटेज आपल्याला परत मिळेल. तर आता सुनीता परत आनंदित होते आणि तिला म्हणते, हो का, रिअली? आणि हे कधीपर्यंत होईल? तर तेव्हा ती वेट्रेस सांगते 2 ते 3 दिवस लागतील. तर सुनीता तिला म्हणते, ग्रेट ग्रेट, मला ना लवकरात लवकर ते फुटेज मिळवून दे. आणि असं सांगून तिला आता ती जायला सांगते आणि परत ती थोडंसं विचारात पडते. तर आता इकडे मानिनीचा फोन चार्ज झालेला असतो आणि ती फोन स्विच ऑन करते आणि फोन स्विच ऑन व्हायला थोडासा वेळ लागत असतो. आणि तेव्हा आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत इकडे नंदिनी आता पिहूकडे आलेली असते आणि तेव्हा पिहू चित्र काढत असताना ते चित्र थोडंसं लपवून घेते आणि नंदिनी तिला विचारते, काय करतेस तू, चित्र काढतेस का? तर तेव्हा पिहू म्हणते, हो मी चित्र काढते पण ते चांगलं नाही आलेलं. तर नंदिनी तरी सुद्धा तिला म्हणू लागते, अगं बघू ना तरी सुद्धा, बघू तरी दे. असं म्हणून ते चित्र ती बघते आणि ते चित्र बघितल्यानंतर नंदिनीला तर धक्काच बसतो. पण पिहूने कुठलं चित्र काढलेलं असतं हे तर काय त्यांनी दाखवलेलं नाहीये. तर दुसरीकडे आता पार्थ जरा काव्याकडे बघतो आणि तिला म्हणतो की काय झालं, तुम्ही जरा अपसेट वाटताय. तर काव्या त्याला म्हणते, नाही मला जरा बोलायचं आहे तुमच्यासोबत. तर तेव्हा पार्थ तिला विचारतो कुठल्या विषयासंदर्भात? तर तेव्हा आता काव्या सांगते माझ्या पास्टबद्दल. आणि बहुतेक मित्रांनो आता काव्या तिच्या पास्टबद्दल म्हणजे जीवाच्या बद्दल आणि तिच्याबद्दल पार्थला सांगणार आहे. तर इकडे आता नंदिनी पिहूला विचारते, अगं हे चित्र तू कुठल्या रेफरन्सनं काढलेलं आहेस आणि हे असं करताना पाहिलेलं आहेस का तू कोणाला? तर तेव्हा पिहू जराशी घाबरलेली असते आणि ती काही न बोलता गप्पच असते. तर बहुतेक मित्रांनो पिहूने जीवा जो काही फ्लाइंग किस काव्याला देत असतो त्याचंच बहुतेक चित्र इथे काढलेलं असावं. तर आता इकडे काव्या म्हणत असताना पार्थ तिला म्हणतो, म्हणजे तुमचा भूतकाळ अजूनही तुमच्या मनामध्ये आहे, असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्या मात्र शांत होते. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि भेटूया परत उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.